मित्रांनो, काही आर्टिस्ट लोक जे आहेत ते हाताने स्केचेस खूप सुंदर काढू शकतात आणि त्यांना नेहमी असं वाटत असतं की आपण काढलेले हे स्केचेस जे आहेत याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करावं. परंतु हे काम पूर्वी खूपच अवघड होतं. म्हणजे प्रत्येक स्केचची काय म्हणू आपण त्याला एक सिमिलर इमेज, एक स्लाइटली डिफरन्स असलेली काढावी लागायची आणि अशा हजारो इमेजेस काढून मग ते ॲनिमेशन किंवा ती व्हिडिओ तयार केली जायची आणि हे खूपच कठीण काम होतं. पण आता AI मुळे हे काम खूपच सोपं झालंय. आता तुम्ही तुमच्या हाताने काढलेलं एखादं Sketch अगदी एका मिनिटाच्या आत त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकतात आणि ते आज आपण या ठिकाणी करून बघतो आहोत. आता तुम्ही माझ्या मागे जे बघतायत ते एक Sketch होतं जे मी हाताने ड्रॉ केलं आणि त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट केलं. बिलकुल अशाच पद्धतीचं Sketch आपल्याला कुठलंही Sketch असेल त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करून अगदी त्याला तुम्ही व्हॉइस ओव्हर देखील देऊन चांगल्या प्रकारची व्हिडिओ तयार करू शकतात. आणि अशा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज म्हणजे काही माहिती दर्शवणाऱ्या व्हिडिओज आपल्याला याच्यामध्ये खूप सुंदर अशा तयार करता येऊ शकतात आणि त्याच्यासाठी आपण Grok नावाचं जे टूल आहे ते यूज करणार आहोत. चला आता आपण बघूयात स्केचेसला व्हिडिओमध्ये कसं कन्वर्ट करायचं. बघा, आपण सगळ्यात आधी पेंट नावाचं हे जे सॉफ्टवेअर आहे ते आपण या ठिकाणी सुरू केलं आहे आणि या पेंटमध्ये मी एक Sketch तयार करतो. एक सिम्पलचं Sketch आपण या ठिकाणी ड्रॉ करूयात. बघा, आता मी तेच तुम्हाला जे बॅकग्राऊंडला दाखवलं तसं Sketch मी तयार करतो. एक बोट आहे आणि त्या बोटवर एक पर्सन बसलेला आहे आणि तो ती बोट जी आहे ती चालवतोय. आता हा एक व्यक्ती आहे बोटमध्ये बसलेला, ठीक आहे, आणि त्याचे आपण हात वगैरे या ठिकाणी असे दाखवायचा प्रयत्न करू. सिम्पलसा Sketch आपण तयार करतो इथे आणि इथे त्याच्या हातामध्ये एक जस्ट काहीतरी तो वल्लवतो आहे असं आपल्याला दाखवायचं आहे, ठीक आहे. आणि इथे पाणी आहे, म्हणजे तो इमॅजिन करेल की तुम्हाला नेमकं काय Sketch जे आहे ते दाखवायचं आहे किंवा काय सीन तुम्हाला दाखवायचा आहे. आता हे जे Sketch आहे हे मी सेव्ह करतो. बघा, याला आपण एक नाव देऊन सेव्ह करून घेऊ. सेव्ह करून घेतलं. आता नेक्स्ट स्टेप काय आहे बघा, तुम्ही Grok सुरू करा. Grokमध्ये इमेजिन ऑप्शन आहे, इथे जा. इमेजिनमध्ये तुम्ही जे Sketch ड्रॉ केलेलं आहे ते ॲनिमेट इमेज हा ऑप्शन घेऊन तुम्ही ते Sketch जे आहे ते इथे अपलोड करून द्या. आता मी जे Sketch या ठिकाणी ड्रॉ केलं आहे ते माझ्याकडे एका फाईलमध्ये मी सेव्ह केलं आहे, ते Sketch मी इथे अपलोड करतो आणि जस्ट एक मिनिटाच्या आत तो त्या स्केचला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करून टाकेल. बघा, आता इथे Sketch जे आहे ते व्हिडिओमध्ये कन्वर्ट होत आहे आणि मग आपल्याला हवी तशा पद्धतीची व्हिडिओ क्लिप या ठिकाणी तयार करून मिळेल. कुठलंही Sketch असेल तर ते तुम्ही ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये कन्वर्ट करू शकतात. तुम्ही जर कागदावर ड्रॉ करणार असाल, समजा तुम्हाला पेंटमध्ये नसेल करायचं, कागदावर ड्रॉ करा, त्याचा फोटो काढा आणि तो फोटो त्याला देऊन टाका आणि बघा अतिशय सुंदर म्हणजे अगदी रिअलिस्टिक तो या ठिकाणी बोट चालवणारा पर्सन आपल्याला तयार करून देतो आहे. आणि मग ही व्हिडिओ जी आहे ही इथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या पर्पजसाठी तुम्ही ती यूज करा. तर या पद्धतीने स्केचपासून व्हिडिओ अगदी सहज आपण तयार करू शकतो. चला आता आपण अजून एक प्रयत्न करू. आता थोडं कलरफुल ड्रॉइंग आपण या ठिकाणी बनवूयात. आता मी इथे काय करतो बघा, ही पेन्सिल घेतली आणि इथून ग्रीन कलर घेतो. मला इथे एक झाडाचं चित्र काढायचं आहे. जस्ट असं एक आपण Sketch करूयात की इथे एक झाड आहे, ओके, आणि इथे आपण त्या झाडाचा बुंधा वगैरे असा दाखवू. ठीक आहे, आता हे झाड आहे, तुम्ही त्या झाडाला पानं वगैरे तुमच्या पद्धतीने तुम्ही ते झाड बनवू शकतात. तो इमॅजिन करेल की हे एक ट्री आहे आणि त्या ट्रीला तो त्या पद्धतीने बरोबर कन्वर्ट करून घेईल. ठीक आहे, हे एक झाड आहे आणि या झाडाच्या खाली एक घर आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. आता मी इथे या झाडाच्या बाजूला एक घर तयार करतो. तर मी इथून ब्लॅक कलर घेतो. बघा इथे एक सिम्पलसं घर आपण या ठिकाणी ड्रॉ करूयात. आता मी हे असं दाखवतोय की इथे घर आहे आणि त्या झाडाच्या खाली ते घर आहे आणि त्या घराच्या बाजूला काहीतरी आपण पुन्हा ॲक्टिव्हिटी दाखवू शकतो. ठीक आहे, आता हे घर मी तयार केलं. आता या घराच्या बाजूला एखादा काहीतरी प्राणी आहे आपल्याला असं दाखवायचं आहे. मी आता इथे एक घराच्या बाजूला एखादा प्राणी काहीतरी ड्रॉ करायचा प्रयत्न करतो. सिम्पलसा काहीतरी तुम्ही इथे त्याला ड्रॉ करू शकतात. ठीक आहे, मी आता इथे या घराच्या बाजूला एक छोटासा बैल आहे असं दाखवायचो. बैल किंवा गाय तुम्ही काही म्हणा त्याला. ठीक आहे, मी असं दाखवायचा प्रयत्न करतोय की हा एक छोटासा प्राणी आहे. कुठलाही एक प्राणी तुम्ही काढू शकता. ठीक आहे, आणि तो प्राणी त्या घराच्या बाजूला उभा आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, मी असं काहीतरी दाखवलं. इथे बाजूला काहीतरी गवत वगैरे आहे, इथे तुम्ही असं काही दाखवू शकता. इथे गवत वगैरे आहे. असं एक सिम्पलचं Sketch तुम्ही तयार करा. याच्या बाजूला काहीतरी असे डोंगर वगैरे आहेत. इकडे बॅक साईडचा सीन, जसं आपण शाळेमध्ये असताना चित्र काढतो तसं काहीतरी डोंगर वगैरे इकडे तुम्ही दाखवू शकतात. आता हे जे Sketch मी काढलं आहे, हे काहीतरी वेडंवाकडं चित्र आपण काढलं आहे, याला आपण या ठिकाणी सेव्ह करूयात. ठीक आहे, आता मी याला सेव्ह करून घेतो. बघा आता मी याला हे जे ड्रॉइंग सेव्ह केलं त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करतो. मी परत Grokमध्ये आलो, Grokच्या इमेजिनमध्ये तुम्ही जा आणि इथे तुम्ही ते जे चित्र आत्ता काढलं आहे ॲनिमेट इमेजवर क्लिक करा आणि आत्ता जे चित्र आपण काढलेलं आहे ते मी ते सेव्ह केलं आहे आणि ते चित्र या ठिकाणी तुम्ही फक्त अपलोड करून द्या.
आणि बस तो त्याला व्हिडिओमध्ये कन्वर्ट करून टाकेल. बघूयात आपण आता हा जो सीन आपण तयार केला आहे की एक झाड आहे, त्याच्या बाजूला घर आहे छोटंसं आणि तो एक बैल आहे आणि आता तो त्याच्यामध्ये काहीतरी ॲनिमेट करून त्याला काहीतरी हालचाली तो त्या ठिकाणी दाखवायचा प्रयत्न करेल. आता तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे स्केचेस त्याला देऊन तुम्हाला एक पूर्ण स्टोरी तयार करता येऊ शकते आणि डेफिनेटली अशी Sketch बोलताना किंवा स्केचमधून काहीतरी सीन दाखवताना तो खूपच भारी होऊ शकतो. आता मी बनवला होता बैल, पण त्याने त्याला वेगळ्याच प्राण्यामध्ये कन्वर्ट करून टाकला. हरकत नाही, आता आपल्याला काहीतरी तर दिसतंय त्या ठिकाणी. बघा, तो प्राणी त्याने डायरेक्ट चालतोय असं दाखवलं, तो काहीतरी उल्प वगैरे आहे असं काहीतरी दिसतंय आपल्याला. असो, तर तुम्ही प्रॉपर ड्रॉइंग्स करा. आणि मी तर फक्त मागे डोंगर काढले होते, त्यांनी त्याच्यावरून बघा ढगं जाताना वगैरे सुद्धा इमॅजिन केलं. झाडं जे आहे, झाडाचे पानं हलताना तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही स्केचेसला अशा पद्धतीने ड्रॉइंग्समध्ये कन्व्हर्ट करून बघा आणि मग इथून तुम्ही त्याला डाउनलोड करून घ्या. आता याच्यात साऊंड देखील आहे, तुम्ही साऊंड जर चेक केला त्यांनी त्याच्यामध्ये एक सुंदर म्युझिक पण ॲड केलेलं आहे. बघा, तर अशा पद्धतीने आपण हाताने काढलेलं चित्र व्हिडिओमध्ये कन्व्हर्ट करून त्याचा एक पूर्ण शो तयार करू शकतो. खूपच पॉवरफुल अशी ही ॲक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी Grokच्या मदतीने करता येते आणि खूप सोपं देखील आहे. तुम्ही आता वेगवेगळ्या प्रकारचे स्केचेस बनवा आणि त्याला व्हिडिओमध्ये कन्व्हर्ट करून बघा आणि तुम्ही आर्टिस्ट असाल तर नक्कीच याच्यापासून काहीतरी क्रिएटिव्ह तुम्ही करू शकाल अशी मला खात्री आहे. आणि आपण अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवर पुन्हा बनवत राहू आणि पुन्हा पुन्हा भेटत राहू. आता आपण इथे थांबूयात, पुन्हा भेटूयात. Good bye.